AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यात यावं यासाठी महाविकास आघाडीतर्फे तीन दिवसांपासून आंदोलन सुरू असून आंदोलनाच्या ठिकाणी कपाशी व केळीचे घड फेकून निषेध करण्यात आला असून याबाबत लक्ष्मण गंगाराम पाटील यांनी माहिती दिली.
पाटील, गुलाबराव पाटील, गुलाबराव पाटील, मंगेश चव्हाण, मंगेश चव्हाण, गद्दार मंत्री, गद्दार मंत्री, शिंदे सरकार, शिंदे.
महाविकास आघाडी मार्फत हे आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे आणि शेतकरी संतापलेले आहेत. केळी पीक विम्यासाठी जवळजवळ एक वर्षापासून तालुका तालुका वाईज आंदोलन चालू आहेत, परंतु सरकार झोपलेलं आहे. जोपर्यंत केळीचा पीक विमा मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. आणि कृषी मंत्री म्हणतो की केळी ही पेरलेलीच नाही, लोकांनी केळी लावलेलीच नाही, तर त्यांना केळी लावलेली की नाही आहे का नाही हे दाखवण्यासाठी केळीचे घड आणून इथं आम्ही शेतकऱ्यांनी केळी लावलेली आहे हे मुख्यमंत्र्याच्या आणि कृषी मंत्र्याच्या निदर्शनास आणून देण्यासाठी हे केळीचे घड आम्ही स्वतः आणलेले आहे.